नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक चार क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार सातशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जातलाल आवक एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जातलाल आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर बारा हजार चारशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक आठशे पन्नास क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक सातशे क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक एकशे पन्नास क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चार जून दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती आठ हजार तीनशे क्विंटल आणि आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे आवक चार हजार तीनशे पंचवीस क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चार जून दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा बारा हजार दहा रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा बारा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.